नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पितृपक्ष विशेष डाळीचे कुरकुरीत असे वडे बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर असे खमंग कुरकुरीत डाळीचे वडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर उडीद डाळ आणि एक वाटीभर मूग डाळ असं सारख्या प्रमाणामध्ये डाळी घेऊन स्वच्छ धुवून चार ते पाच तास भिजवून घेतलेले आहे. तर आता इथे डाळी व्यवस्थित भिजवून झाल्यात. आता या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी आपल्याला ह्या भिजलेल्या डाळी एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्यात आणि त्यानंतर या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी आपल्याला ह्या भिजलेल्या डाळी या चाळणीमध्येच दहा ते पंधरा मिनिटांसाठी अशाच ठेवून द्यायच्या आहे आणि तोपर्यंत आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी भरपूर अशा म्हणजे पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या आणि एक चमचा भरून जिरे घेतले आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर हे सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि या मसाल्याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे बघू शकता मसाल्याचं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर तयार झालेलं हे मसाल्याचं जाडसर वाटण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण वाटीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी सर्व निथळल्यानंतर आपल्याला याच भांड्यामध्ये थोड्याशा डाळी टाकायच्या आणि मिक्सर चालू बंद करत डाळ ग्राइंड करायची. तर बघू शकता इथे एकदम बारीकसुद्धा डाळ ग्राइंड केलेली नाही, अशी रवाळ डाळ ग्राइंड केलेली आहेत. तर आता ग्राइंड केलेल्या डाळी एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आणि शिल्लक राहिलेली डाळ आहे ती आपल्याला सेम पद्धतीने अशीच रवाळ ग्राइंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी शिल्लक राहिलेली डाळसुद्धा मी ग्राइंड करून घेतली आहे. तर इथे बघू शकता वड्यासाठी लागणाऱ्या डाळी खूप बारीक करायच्या नाही, अशा थोड्याशा जाडसरच डाळी आपल्याला ग्राइंड करून घ्यायच्या आहे. तर एकदम बरोबर अशा आपल्या या ठिकाणी डाळी ग्राइंड झालेल्या आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला एक वाटी भरून गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मसाल्याचं जाडसर वाटण तयार केलं होतं ते सर्व वाटण यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर चवीपुरतं एक चमचाभर मीठ यामध्ये टाकायचं आहे आणि अर्धा चमचा यामध्ये हळद टाकायची. त्यानंतर यामध्ये मध्यम आकाराचे तीन ते चार कांदे असे छान बारीक कट करून टाकून घ्यायचे. त्याचबरोबर भरपूर असा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता टाकलेले सर्व पदार्थ आपल्याला हाताने मिक्स करत या पिठाचा छान एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर डाळीमध्ये टाकलेले सर्व मसाले मी हाताने छान मिक्स करून घेतले आणि बघू शकता आपले वडे बनवण्यासाठी इथे आपला वड्याचा गोळा आता तयार झाला आहे. तर आता आपण या मिश्रणाचे लगेच वडे बनवून घेणार आहे. तर हे मिश्रण आपल्या हाताला चिटकू नये त्यामुळे आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे हे वड्याचं पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. त्यानंतर या मिश्रणामधून थोडंसं पीठ घ्यायचं आणि हातावर गोल करून हातावर असा वडा थापून घ्यायचा आणि मधोमध या वड्याला एक होल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा वडा तयार झाला आहे. तर इथे मी तुम्हाला परत एक वडा बनवून दाखवते. सेम पद्धतीने मिश्रण हातावर घ्यायचं आणि हातामध्ये हे मिश्रण दाबून घ्यायचं त्यानंतर वड्याच्या मधोमध होल तयार करून घ्यायचा.
आणि
तर अगदी छान असे वडे तयार होतात. तर तयार केलेले वडे तेलामध्ये तळून घेऊ. वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेलामध्ये बसतील तेवढे आपल्याला वडे सोडून घ्यायचे आणि हे वडे तेलामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर अगदी थोड्या थोड्या वेळाने आपल्याला या वड्याची बाजू बदलत बदलत हे वडे आपल्याला मध्यम आचेवरती छान ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की वड्यांना मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे आणि अगदी मस्त कुरकुरीत असे आपले डाळीचे वडे तळून झाले. तळलेले वडे प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता खूप मस्त असे कुरकुरीत डाळीचे वडे तळून झाले आणि सेम पद्धतीने बाकीचे सर्व वडे आपल्याला असेच तळून घ्यायचे. तर या ठिकाणी सर्व मिश्रणाचे वडे मी तळून घेतलेले आहे आणि बघू शकता खूप मस्त असे कुरकुरीत डाळीचे वडे तळून झालेले आहेत. तर माझ्या पद्धतीने असे खमंग कुरकुरीत वडे नक्की बनवून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.